शिरपूर तालुक्यात भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि किसान सभा हे संयुक्त विद्यमाने शेतकऱ्यांसाठी आणि आदिवासी बांधवांसाठी त्यांच्या न्याय हक्कासाठी सतत लढत आहेत. शिरपूर तालुक्यात वनपट्टे वाटप करण्याचे काम मोठ्या प्रमाणावर होत असताना बनावट जोडपत्र तयार करून पात्र नसलेल्या लाभार्थ्यांना पात्र दाखवण्यात येऊन शासनाची फसवणूक केली जात आहे असा आरोप करून अशा प्रकारे गैरप्रकार करणारे या टोळीची चौकशी करावी व चौकशी अंती दोषींवर कारवाई करावी अशी मागणी किसान सभेने निवेदनातून केली आहे. सदरच्या निवेदनावर ॲडव्होकेट हिरालाल परदेशी, प्रदेशाध्यक्ष किसान सभा, ॲडव्होकेट संतोष पाटील, जिल्हाध्यक्ष शेतमजूर युनियन, सतीलाल पावरा, भरत सोनार, नारसिंग पावरा, जितेंद्र देवरे आदी कार्यकर्त्यांनी सह्या केल्या आहेत.
आज महाराष्ट्र राज्य किसान सभेतर्फे अ, प्रांत कार्यालयाला निवेदन देण्यात आले. तसेच ते निवेदन कलेक्टर कार्यालयाला देखील देण्यात येणार आहे, कृषी विभागाला देण्यात येणार आहे. आपल्या या शिरपूर तालुक्यामध्ये महाराष्ट्र राज्य किसान सभेच्या वतीने सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी मोर्चा काढून बारा हजार शेतकऱ्यांना जे फॉर्म मिळवून दिलेले आहेत. जे फॉर्म देताना जे जोडपत्र प्रमाण दोन होतं त्या जोडपत्र प्रमाण दोनचं व्हेरिफिकेशन माननीय प्रांत साहेब यांच्या हस्ते झाले होते आणि त्याच्यानुसारच जोडपत्र दोन देण्यात आले होते. पण तालुक्यामध्ये एक षडयंत्र असं चालू आहे की बोगस बनावट प्रमाणपत्र तयार केली जात आहेत आणि ते त्यामध्ये हजारो लाखो रुपये घेऊन ते बनावट प्रमाणपत्र देऊन आदिवासी लोकांची फसवणूक केली जात आहे. वास्तविक पाहता ते प्रमाणपत्राचं जर जोड प्रमाणपत्र बोगस असेल, बनावट असेल तर त्याला जे फॉर्म मिळू शकत नाही. कारण की त्यावेळेला देखील या तालुक्यामध्ये बरेच बोगस बनावट जे फॉर्म ब बनावट जोडपत्र दोन देण्यात आलेले होते. परंतु स जो जे फॉर्म बनत असताना ते जोडपत्र जे होते ओरिजिनल ते त्यांना जोड फॉर्म मिळाले, जे बनावट होते ते बाजूला फेकले गेले. म्हणून आता आदिवासी लोकांची लाखो रुपयामध्ये फसवणूक करून या तालुक्यामध्ये जे काही षडयंत्र चालू आहे त्याची चौकशी व्हावी अशी मागणी महाराष्ट्र राज्याच्या किसान सभेने केलेली आहे. आणि ती चौकशी होऊन या षडयंत्रामध्ये जे जे सामील होतील त्यांच्यावर फौजदारी केसेस दाखल व्हावा आणि त्यांना अटक व्हावी अशी मागणी आम्ही आज प्रांत साहेबांना निवेदन निवेदन देऊन केलेले आहे. उद्या हे निवेदन माननीय कलेक्टर साहेबांना दिले जाणार आहे आणि कृषी विभागाला देखील आम्ही निवेदन देत आहोत, कारण की हे बनावट प्रमाणपत्रावर शासकीय योजनांचे लाभ देखील घेतले जात आहेत.